मसाला टोस्ट तर तुम्ही खाल्ला असेल, पण स्टफ मसाला टोस्ट कधी खाल्ला नसेल तर तो बनवायचा कसा हा मी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. अगदी आवाज तुम्ही ऐका, मस्त कुरकुरीत छान असा आवाज येतोय. तर तुम्ही तो बघा, आवाज ऐका आणि मला सांगा की ही हा पदार्थ कसा बनवला. तर त्याच्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर आपला तयार आहे मसाला टोस्ट. तर पहिल्यांदा मी चटणी बनवून घेते. कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यात एक मिरची घातलेली आहे, आलं आणि लसूण घालायचं आहे आपल्याला आणि थोडंसं डाळवं घालायचं, लिंबू घातलेलं आहे मी, डाळवं दाखवायला विचार विसरले. आणि पुदिना थोडासा घातला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि याची चटणी आपण तयार करून घ्यायची आहे. आता मी बटाटा उकडून ठेवलेला आहे, तेल ठेवलेलं आहे कढईत, त्याच्यात मी जिरे मोहरी टाकलेली आहे, थोडंसं हिंग टाकलेलं आहे, बडीशोप थोडीशी टाकलेली आहे आणि याचा आपल्याला फोडणी बनवायची आहे. तर कांदा घातलेला आहे, त्याच्यासोबत वाटाणा घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे आणि आता हे सर्व आपण मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. तर त्याच्या चवीनुसार मीठ घालायचं, पाणी अजिबात घालायचं नाही आणि हळद घालून आपण थोडा वेळ असंच फिरवायचं आणि उकडलेला बटाटा आपल्याला घालायचा आहे. थोडंसं मी लिंबू घातलं आहे त्याच्यात चवीसाठी, लिंबू साखर म्हणजे चव अतिशय सुंदर येते. व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तर कोथिंबीर पण घातलेली आहे, हिरवी चटणी आपली तयार आहे आणि स्टफिंग पण तयार आहे. तर आता परवाच मी व्हिडिओ दाखवला की लाल मिरचीचं लोणचं, तर ते वापरलेलं आहे आपण. तर चार चमचे डाळीचं पीठ आहे, एक चमचा तांदूळाची पिठी आहे, त्याच्यानंतर ओवा घातलेला आहे, थोडंसं मी हिंग टाकलेलं आहे, लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. हळद तुमच्या आवडीप्रमाणे घाला किंवा नको, मी घातलेली आहे. तर कोथिंबीर घालून आपण फिरवून घेऊया आणि कडक तेल दोन चमचे मी घातलेलं आहे. आता हा मसाला टोस्ट करायचा तर त्याला बाहेरून स्टफिंग पाहिजे म्हणून हे स्टफिंग आपण बनवतोय. थोडं थोडं भा पाणी घालून आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. मी थोडं घेतले, क्वांटिटी कमी आहे माझी म्हणून मी थोडंच घेतलेलं आहे. तर हे आपण तयार करून ठेवायचं आणि लगेच आपण साधा पाव कोल्हापुरात जो मिळतो तो साधा पाव घ्यायचा आहे, मिल्क ब्रेड नाही, साधा पाव मिळतो तो आपण आणायचा आणि त्याला दोन्ही बाजून हिरवी चटणी आणि लाल चटणी लावून घ्यायची. त्यानंतर ते तयार होतं ते बट बटाट्याचं स्टफिंग ते लावून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व लावून झालं की आपण काय करायचं आहे, परत त्याच्यावर दुसरा पाव लावून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी आपण जे बॅटर तयार केले ते बॅटर सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. तर लाल मिरचीचं लोणचं आपण पाहिला पाहिलं आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते लोणचं कसं बनवायचं. तर चारी बाजून आपण सर्व बाजूनी मी हे स्टफिंग लावून घेते, खाली पण लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी खाली पण लावून घेते, अगदी जास्त लावायचं नाही, वडा करायचा नाही आहे आपल्याला, कारण कुरकुरीत पाहिजे आहे आपल्याला. तर तसं कुरकुरीत बनवायचं असेल तर असं करा आणि तळून घ्या.
तेल गरम आहे, त्या गरम तेलात आपण तळून घ्यायचं. मी वरून पण तेल घालते, मोठी कढई पाहिजे होती पण माझी कढई छोटी झाली, त्याच्यामुळे मी वरून पण तेल घालते आणि दोन्ही तिन्ही बाजूनी अगदी मस्त कुरकुरीत करून घेते. तर छान कुरकुरीत हा टोस्ट झाला पाहिजे. टोस्ट म्हणजे कुरकुरीतच हवा ना, म्हणून आपण कुरकुरीत करून घ्यायचं. आणि तेल पूर्ण निथळण्यासाठी मी चाळणीत ठेवलेलं आहे. तर आपलं तेल पूर्ण निथ आपले सर्व टोस्ट तळून झालेले आहेत. मी मिरच्या तीन तळून घेते, कारण तीन टोस्ट बनवलेत, तीनच मिरच्या तळून घेते. ज्याला आवडेल तो खाईल, नाही तो थांबेल. तर आपले टोस्ट आता तयार आहेत, तेल वगैरे अजिबात नाही, जास्त ऑइली नाही. आता हा मी टोस्ट तुम्हाला कट करून दाखवते. अगदी बघा क्रंच किती छान आहे. तर क्रंचमुळेच हा stuffed toast खूप फेमस आहे. तर आत स्टफिंग आहे, अगदी मस्त चवीला छान कुर.